मित्र आणि मैत्रिणींनो, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना कारल्याची भाजी बनवणार आहे एक वेगळ्या पद्धतीने आणि एक असा वेगळा जुगाड करून, म्हणजे जे आपल्याकडे अवेलेबल आहेत ना त्या गोष्टी मी यूज करून ते कारल्याची भाजी बनवणार आहे. तर जवळजवळ माझ्या इथं आहे ना अर्धी तयारी झालेली होती. मी हा शूट काही करणार नव्हती, अशीच घरी मी भाजी बनवत होती. पण परत माझ्या मनात आलं की आपण काहीतरी वेगळा असा जुगाड करून ही भाजी बनवतोय, तर आपण सर्वांबरोबर शेअर करूया. तर बघू आपण आता कशा पद्धतीने मी भाजी बनवते ते. हे बघा, मी काय केलं सर्वात पहिलं तर तुम्हाला दाखवते. अर्धी तयारी माझी तर पूर्ण झालेली होती, पण एक असंच भाजी बनवता बनवता माझ्या डोक्यात आलं की नाही आपण आहे ना शेअर करू आपण की आप मी हे काय जुगाड केला इथे आणि कशी भाजी बनवते हे कारल्याची सुकी भाजी. तर काय केलं मी इथे, हे आपले कारले असतात, नॉर्मली कारले असतात ना, त्याचे दोन कट करून घेतले, म्हणजे दोन तुकडे करून घेतले मी त्या कारल्याचे. आणि याच्यात मीठ टाकून आपले हे कारले मी उकडून घेतले आहेत. म्हणजे जशी आपली जी रेसिपीची जी पद्धत असते ना तीच वापरलीत मी, थोडासा बदल केला इथं. इथं काय केलं ते हे शेंगदाणे आहेत ना मस्त असे खरपूस भाजून घेतलेत. आणि त्याच्यामध्ये आहेत ना हे बघा, हे जे मी मुटके बनवले होते, म्हणजे आपले कोथिंबीरच्या वड्या आहेत ना त्या बनवल्या होत्या. तर त्या कोथिंबीरच्या वड्या बनवताना कधी काही काही काय होतं माहिती का, तुटल्या जातात काहीतरी असं थोडासा भुगा पण होतो. हे बघा, आता हे हा ना मी हे यूज केलं आहेत मी, म्हणजे हा जो भुगा असतो ना तो यूज केला आहे. तो काय केला मी थोडासा दळून घेतला, काही ह्या वड्या पण टाकल्या त्याच्यामध्ये मी. तर ह्या यूज केल्या, ह्या दळून घेतल्या त्याच्यामध्ये. आणि जो भुगा होतो आपला जो शेंगदाण्याचा कूट होतात ना, तो शेंगदाण्याचा कूट पण याच्यामध्ये ना मिक्स केला आहे. आणि आता याच्यामध्ये आहेत ना मी जे आपले रेग्युलर जी लाल तिखट वगैरे असतात ना ते यूज करणार आहेत ना. ही म्हणजे अशा पद्धतीने भाजीत ना मी पण पहिल्यांदाच बनवते आणि पहिल्यांदाच तुमच्यापाशी म्हणजे तुमच्यासमोर शेअर करते. आधी ना मी काय केलं आहे की याच्यामध्ये अर्धा चमच मिरची घातली होती, म्हणून आता ही एकच चमच मिरची घालून घेते, कारण जास्त तिखट पण नाही बनवायचं आहे आपल्याला. आणि ही हळद आहेत ना तो अर्धा चमच घालून घेते मी. आणि इथे आहेत ना हे सर्व घालून घेतलं की आपल्याला याच्यामध्ये तेल घालून मिक्स करायचं. इथं मी कोणतंही पीठ वगैरे यूज करत नाही, मला ही कोरडी भाजी बनवायची आहे त्याच्यामुळे. आणि असं काहीतरी वेगळं वेगळं मी काय करत असते, थोडासा काहीतरी बदल करून काहीतरी वेगळं वेगळं ट्राय करत असते. आणि त्यातला तर हा एक प्रकार आहे, तर तो मी तुमच्यासमोर तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर बघा तुम्हाला कशी आवडते की नाही आवडते, तुम्ही जर एकदा करून बघा. जर तुम्ही जर कधी हे केलं आपल्या कोथिंबीरच्या वड्या वगैरे तर ते यूज करून बघा. आता इथे मी ना हिरवी कोथिंबीर पण घेतलेली, पण ही ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घेतली तरी चालेल, कारण एवढ्या साऱ्या आपल्या कोथिंबीरच्या वड्या आपण बनवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर असते आणि इतकी छान याची टेस्ट येते ना की सर्व त्याच्यामध्ये आपण घातलेलं असतं, तर त्याच्यामुळे खूप मस्त टेस्ट येते. तर थोडीशी मी याच्यामध्ये थोडीशी घालून घेते आता याच्यामध्ये ही. आणि याच्यामध्ये आहेत ना मी तेल घालून घेते, कोथिंबीर वगैरे घालून घेतली मी. आणि इथे आहेत ना आपण चवीपुरतं मीठ घालायचं, तर मीठ जरा बेतानेच घालायचं आहे, कारण की मी काय केलं आहे तिथे कारले उकडायसाठी पण आहे ना आपला जो पोहे खायचा एक चमच असतो ना तो चमच एक चमच मीठ घालून आणि ते कारले उकडून घेतलेले आहेत. तर मग आता इथे मी बेतानेच मीठ घालते. बघा अंदाजे तुम्ही तुमची क्वांटिटीनुसार आहे ना मीठ घालून घ्या. असं थोडंसं मीठ इथे मी घालून घेते आणि इथे त्याच्यामध्ये तेल घालते. तर तेल आणि आपलं हे मिश्रण आहेत ना मिक्स करून घेणार आणि थोडंसं नॉर्मली पाणी घालणार आहे मी याच्यामध्ये, म्हणजे जो त्याला असा थोडासा चिकटपणा असतो ना तो आला पाहिजे त्यासाठी. हे बघा, आता इथे ना थोडंसं पाणी घालून घेणार, एकदम थोडंसं, की तो गोळा आपण जर असा केला की तो तयार झाला पाहिजे, एवढंच पाणी मी घालून घेणार आहे इथं. हे बघा, मस्त मिक्स करून घ्यायचं आणि जास्त असं बारीक नाही दळायचं आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे ना हे खायला वगैरे आणि दिसायला पण खूप छान लागतं. बघू आता याच्या आधी पण मी एकदा केलं आहे, पण त्याला बरेचसे वर्ष झाले आहेत, जवळजवळ आठ नऊ वर्ष झाले असतील. तर चव इतकी छान झाली होती ना, असंच माझ्या डोक्यात आलं की आता आहे ना आपण हे कोथिंबीरच्या वड्या वगैरे बनवलेले आहे, तर आहे ते तर करू त्याचा काहीतरी यूज, कारण हे असा भुगा वगैरे आहेत ना, मुलं खायला वगैरे कंटाळा करतात, त्यांना कसं असं अख्खं वगैरे जे डोळ्याला छान दिसेल ना ते खायचं असतं. आणि त्यासाठी मग मी काय केलं, त्याचा यूज इथे केला. तर हे ना टाकून न देता आपला म्हणजे वाया पण जात नाही आणि याचा काहीतरी असा छान असा उपयोग पण होतो आणि भाजी पण आपली तिथे टेस्टी लागते एकदम. आता याच्यामध्ये कसं आपण बाजरीचं पीठ घातलेलं आहे, तांदळाचं पीठ घातलेलं आहे, चण्याचं पीठ घातलेलं आहे, हे सर्व पीठ इथे वापरलेले आहेत, त्याच्यामुळे याची चव एक आहे ना इतकी छान, इतकी अप्रतिम लागते ना. आणि हे पीठ सगळं आहेत ना आपण घालून आणि ते फ्राय करून घेतलेले आहेत त्याच्यात, त्याच्यामुळे अजूनच खूप छान झालेले आहेत ते. म्हणून आहे ना ही भाजी तुम्ही अशी करून बघा, खूप मस्त लागते. तर बऱ्याच वर्षांनी मी आता मी करते ही भाजी परत, तर म्हणजे आठवत पण नाही आता मला की मी काय काय यूज केलं होतं अजून याच्यामध्ये. आता हे माझ्या मनानेच मी सर्व यूज करते. असे मस्त भरून आणि असे दाबून घ्यायचे, म्हणजे ते ना बाहेर नाही निघालं पाहिजे त्यासाठी. हे बघा, आता काही काहींना काय वाटेल की हाताने भरताय ते कसं दिसतंय, पण ना हे जे हाताची चव असते ना ती चव येत नाही. आपण जर घरी असं भाजी वगैरे घरी स्वयंपाक बनवत असतो तर आपण हातानेच बनवत असतो, तर एवढं तर चालतंच आहे. हाताने वगैरे भरलं गेलं तर छान भरलं जातं. आणि आपण कसं फक्त एवढंच करायचं की जेव्हा आपण तुम्ही स्वयंपाक वगैरे बनवायला घेणार आहे त्यावेळेस स्वच्छ हात वगैरे धुवून घ्यायचे आणि मग आपण हाताने असं भरून वगैरे घ्यायचे. तर हाताने जर भरलं ना तर छान त्याच्यामध्ये भरलं पण जातं आणि ते दाबून वगैरे पण छान घेता येतं. तर बघा जरा, तर ह्या गोष्टींकडे थोडंसं इग्नोर करा की हात वगैरे त्याला लागलेले आहे, त्याला माखलेले आहे, ते असं वाटतं ते बघायला, पण ते थोडंसं इग्नोर करा, कारण की त्याच्याशिवाय तर होतच नाही हाताने केल्याशिवाय. काही गोष्टी हाताने बनवायला लागतात ना, तर त्या म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला हाताने ज्या करतो ना आपण, त्या हातानेच करायला लागतात. तर छान असं दाबून वगैरे भरून घ्यायचं सगळे कारले. हे बघ, छान असं भरून घेतलंय. सगळे कारले व्यवस्थित भरायचे आणि खूप छान होतात. म्हणजे कारले जर भरून घेतले ना छान असे ठासून ठासून, तर एकदम मस्त अशी भारी आपली भाजी होते इथं तयार. बघू आता झाले आपले सगळे आता कारले इथं भरून. आणि आपण आता काय करणार माहिती आहे का, जे लसूण वगैरे कापून घेतले आहेत ना ते फोडणी वगैरे देऊ आणि मग मस्त फ्राय करून घ्यायचे नुसते. एकच नंबर लागतात हे कारले.
ना मी हवं तेवढं तेल आपण आहे ना ह्या पॅनमध्ये घालून घेतलेत. आणि हे तेल तुम्हाला थोडंसं हिरवं दिसत असेल तर हिरवं का दिसतंय हे तेल, की मी ज्या कोथिंबीर वड्या याच्यामध्ये फ्राय केलेल्या आहेत ना तेच तेल यूज करते. आणि त्याचा जो त्याच्यामध्ये जो फ्लेवर उतरलेला आहे ना तो कोथिंबीरीचा एकच नंबर. जे तेल जर आपण जर दुसऱ्या भाज्यांना वगैरे वापरलं ना, कोथिंबीरसुद्धा घालायची गरज पडत नाही. त्या कोथिंबीर वड्या फ्राय केल्यानंतर त्याचं तेल असतं ते इतकं छान मस्त त्याचा फ्लेवर येत असतो ना. तर बघा करून बघा तुम्ही, एकदमच मस्त. आणि आता याच्यामध्ये ना हे तेल तापलंय, तेल तापल्यानंतर मी याच्यामध्ये ना आपला हा लसूण जो आहे ना तो लसूण फ्राय करून घेणार आहे. हे बघा. आणि जो आपला कढीपत्ता आहे ना तो कढीपत्ता पण याच्यामध्ये घालून घेतला आहे मी, ताजा कढीपत्ता याचा हा. आणि इथे आहेत ना मी आपले मिरे आहेत, सॉरी आपले इथे ना जिरे आहेत ना ते जिरे पण घालून घेते मी चवीनुसार, आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे, साधारणतः अर्धा चमचा असतील ते. आणि इथे मोहरी आहेत ना ती मोहरी पण घालून घेते, हातानेच घालून घेते मी. आणि सर्व इथे आहेत ना हे आपलं तडतडून झाले आणि याच्यामध्ये आहेत ना हे आपले कारले आहेत ना ते एकदम बरोबर मसाला झाला होता बरं का, हा सर्व बरोबर तडतडायला लागला गेला तो मसाला. आणि याच्यामध्ये आता मी घालून घेते आणि मस्त आपण हा फ्राय करून घेऊ आता. तर खूप छान असं आपल्याला जास्त ते असे पण आपण कारले आधी शिजूनच घेतलेले त्याच्यामध्ये पाणी आणि मिठामध्ये, तर आपल्याला फक्त हे फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. कोरडी भाजी बनवतो आहेत ना आपण ही, तर फक्त अशी सर्वीकडून अशी हलवून वगैरे घ्यायची आहे, फ्राय करून घ्यायची फक्त. ही जो मसाला वगैरे जे लसण वगैरे आपण टाकला आहेत ना तो याला कोट झाला पाहिजे. खूप भारी होते कोरडी भाजी बनवली आपण ही कारल्याची. हे बघा किती छान असं आहे ना, एकदम मस्त त्याला असा गोल्डन कलर. हे बघा किती छान त्याच्यामध्ये असे फ्राय होत आहे ते कारले, खूप मस्त लागतात. आणि तुमचा हा पण आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की मग तुम्ही आता ही कारल्याची भाजी अशी दाखवली आहे आणि मग आम्ही आता त्याच्यासाठी आपले कोथिंबीरच्या वड्या बनवायच्या का आणि मग हे कारले बनवायचे का, तर हा उद्देश नाही आहे माझा. आता हे दोन मिनिटं ठेवणार आहे मी, हे थोडंसं वाफून देणार आहे आणि मग ते काढणार आहे. तर माझा हा उद्देश नाही आहे की तुम्ही हे कार आपलं कोथिंबीरच्या वड्या बनवा, मग ते बारीक करून आणि मग ते कारल्याची भाजी बनवा. एक फक्त मी एक माझा अनुभव जो आहे ना तो शेअर केला आहे मी. आणि आहे आपल्याकडे तर यूज म्हणजे जे आपलं जातात ना वगैरे असं वाया वगैरे तो भुगा वगैरे आपण नंतर राहिला तर तो टाकून वगैरे देतो, तर ते न करता येत ना तुम्ही काहीतरी यूज करू शकता. असं नाही आहे की तुम्ही हे असं कारल्यातच कारल्याच्या भाजीतच यूज करा म्हणून, तुम्ही भरपूर साऱ्या भाज्यांमध्ये यूज करू शकतात. म्हणजे तुम्ही एक आपल्या शेवग्याच्या शेंगा असतात त्या आपण शेवग्याच्या शेंगा बनवत असतो त्याच्यामध्ये पण यूज करू शकता. परत भरलेलं वांगं बनवतो आपण त्याच्यामध्ये पण यूज यूज करू शकतात. आणि अशा अजून पण भाज्या आहेत त्याच्यामध्ये का तुम्ही हा जो आपला कोथिंबीरीच्या वड्यांचा जो भुगा असतो ना तो यूज करू शकता तुम्ही बारीक करून, किंवा तसंच पण टाकू शकता त्याच्यामध्ये. खूप अप्रतिम इतकी छान चव लागते ना, खूपच मस्त होतं. तुम्ही फक्त यूज करून बघा, ते असं वाया वगैरे जाऊ न देता, कंटाळा वगैरे न करता तुम्ही एखाद्या वाटीमध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवा. आणि तुम्हाला आता भाजी करायची समजा वांग्याची फोडीची भाजी जरी केलीत ना, त्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याबरोबर थोडंसं ते दळून टाका, एकदमच एक नंबर भाजी लागते. बटाट्याची भाजी जरी बनवली तुम्ही तर बटाट्याची कोरडी भाजी बनवा तुम्ही, किंवा बटाट्याची तुम्ही आपली ओली भाजी असते ती रश्याची, ती पण बनवा. त्याच्यामध्ये पण यूज केलं ना तरी पण इतकी छान चव लागते ना, खूपच मस्त लागते. तर थोडीशी ट्रिक वापरायची असते त्याच्यामध्ये. आणि माझा हाच प्रयत्न असतो की काहीतरी वेगळं असं करून आणि आपल्याला ते वाया जाऊ द्यायचं नाही आहे आणि ते आपल्याला हे बनवायचं आहे याच्यामध्ये टाकून. तर हा मी एक प्रयत्न केला आहे. तर आता हे हे बोलता बोलता आपल्याला आणि तुम्हाला ही माहिती देता देता येत ना आपले दोन मिनटं तर झालेले आहे. आपण आता हे उघडून बघू आणि बघू आपली भाजी. हे बघा, छान त्याला असा गोल्डन कलर आला आहे, खूपच मस्त. आपली भाजी आता इथे तयार आहे. जास्त काही आपल्याला सगळं सगळं शिजलेलं वगैरे आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ तर ठेवायची नाही. मस्त गोल्डन गोल्डन पण झालेलं आहे. आणि आता आपण आहे ना एका वाटीमध्ये हे काढून घेऊ. ती छान भाजी झालेली आहे, दिसायला पण एकदम छान दिसते आणि बघितलं बघितलं खावा वाटेल अशी ही भाजी आहे. आणि ही खराब पण नाही होत लवकर, कारण की एक दोन दिवस तरी टिकते ही भाजी छान, कारण मसाले सगळे कोरडे आहेत आपले, जास्त असे ओले वगैरे काही नाही आहे. आणि आपण फ्राय करून घेतलेत फक्त. बघा किती सुंदर दिसते. करा यूज तुम्ही पण असं आणि करून बघायचा प्रयत्न करा. तर आता मी टेस्ट करून दाखवते तुम्हाला ही भाजी कशी झाली आहे ती. टेस्ट करते आता मी आपली भाजी. एकच नंबर. म्हणजे ना जी मी मेहनत केली ना ती अगदी वाया नाही गेली आहे. खूपच छान झाली, टेस्ट पण एकदम मस्त लागते ना, खूपच मस्त. जो आपण जे हे कोथिंबीरच्या वड्यांचं जे आपण त्याच्यामध्ये यूज केलं आहेत ना, ते एकदम कुरकुरीत आणि एकदम खूपच छान लागतंय. करून बघा, एकदा तरी करून बघा तुम्ही. कमीत कमी ना तुम्ही जर कोथिंबीरच्या वड्या वगैरे बनवल्या आणि ते जर म्हणजे अख्ख्या जरी असल्या नाही तुमच्याकडनं भुगा झालात ना, तरी पण थोडंसं मिक्सरमध्ये फिरवा आणि खास त्यासाठी कारले आणून खरंच बनवून बघा. किंवा वांग्याच्या भाजीमध्ये वगैरे पण हे कोरडे कारले बनवलेत ना, अप्रतिम एकच नंबर झालेली ही भाजी. वा, खूपच. या नवीन नवीन रेसिप्या बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजे जे जे मी या नवीन वगैरे अशा वेगळ्या वेगळ्या ट्रिक लावून ज्या ह्या रेसिप्या बनवत असतेत ना, त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि भेटूया आपण आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, पाहत राहा आणि स्वस्थ राहा.